नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Caring Connection Energy Oracle कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रकाश आणि सावली बाजू, त्यातील प्रतिमा, चिन्हांचा अर्थ आणि तसेच या कार्डचा तुमच्या जीवनातील संदर्भ आणि काय संदेश आहे. तर केअरिंग कनेक्शन हे कार्ड प्रेम, मैत्री, आपुलकी आणि आत्मिक बंध यांचे प्रतीक आहे. हे कार्ड दाखवतं की तुमच्या आयुष्यात सध्या एक प्रेमळ, काळजीवाहू नातं तयार होत आहे किंवा आधीपासून आहे. हे रोमँटिक नातं असू शकतं किंवा एखादं मैत्रीचं नातं असू शकतं जे तुमच्या आत्म्याला स्पर्श करतं. तुमच्या आयुष्यात समर्पण, समजूतदारपणा आणि सहानुभूती या मूल्यांची उपस्थिती वाढत आहे. आता आपण इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजेच प्रतिमेचे स्पष्टीकरण बघणार आहोत. या कार्डामध्ये एक जोडपं दाखवलेलं आहे जे एकमेकांकडे प्रेमाने, आदराने बघत आहे. पुरुष व्यक्तीने स्त्रीला एक फुलांचा गुलदस्ता दिला आहे, ज्याचा अर्थ आहे की तो तिचा आदर करतो, तिची काळजी घेतो. त्यांची शारीरिक जवळीक आणि सौम्य हावभाव प्रेम, विश्वास आणि सुरक्षेची भावना दर्शवतात. कार्डाच्या पार्श्वभूमीला गडद रंग असले तरी मुख्य भाग हा उजळ आणि सौम्य आहे. याचा अर्थ असा आहे की प्रेमाने अंधकारातही प्रकाश निर्माण होतो. आता आपण बघणार आहोत प्रकाश आणि सावली पैलू म्हणजेच लाईट आणि शॅडो ॲस्पेक्ट्स. तर जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे लाईट ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? हे कार्ड दर्शवतं की तुमच्या आयुष्यात प्रेम आणि पाठिंबा उपलब्ध आहे. तुम्हाला कोणीतरी आपुलकीने समजतं, तुमची साथ देतं आणि तुमच्या विकासात हातभार लावतं. तुम्हाला आत्मिक संबंध, सोलमेट कनेक्शन किंवा डिव्हाइन पार्टनरशिप मिळू शकतं. हे कार्ड नात्यांमध्ये कृतीमधून प्रेम व्यक्त करण्याचं महत्त्व दाखवतं. आता आपण याची सावली पैलू म्हणजेच शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड उलटे निघते, रिव्हर्स निघते, तेव्हा हे काय दर्शवते? कधी कधी हे कार्ड दाखवतं की तुम्ही तुमचं स्वतःचं मूल्य दुसऱ्याच्या प्रेमावर अवलंबून ठेवत आहात. हे नातं कोडिपेंडंट होऊ शकतं, जिथे एक व्यक्ती दुसऱ्याच्या भावनांवर नियंत्रण ठेवतो आहे. तुम्ही नात्यात असताना स्वतःचा आत्मसन्मान गमावण्याचा धोका असतो. कधी कधी हे कार्ड असं सूचित करतं की तुम्ही प्रेम शोधत असताना तुमच्यावर फसवणूक किंवा भावनिक खेळ खेळले जात आहेत. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे. हे कार्ड तुमच्या आयुष्यात आलं आहे कारण कदाचित तुम्ही सध्या नात्यांमध्ये उलथापालथ, गोंधळ किंवा भावनिक संघर्ष अनुभवत आहात.
तुमच्या जीवनात प्रेम आणि काळजी हवी आहे, पण ती मिळताना तुम्हाला भावनिक दुखापत झाली आहे. हे कार्ड सांगतं की तुम्हाला असं नातं मिळू शकतं जे तुमचं मन आणि आत्मा दोन्ही भरून टाकेल, पण आधी तुम्हाला तुमच्या स्वतःशी प्रेमाचं आणि काळजीचं नातं जुळवायला हवं. कदाचित ही वेळ आहे की जुनी नाती हील करण्याची आणि नवीन नात्यांना स्वीकारण्याची. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? प्रेम तुमच्या दाराशी येत आहे, पण आधी स्वतःला प्रेम द्या. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आत्म्यासोबत केअरिंग कनेक्शन बनवता तेव्हाच बाहेरचे नातं शुद्ध आणि शक्तिशाली होईल. हे कार्ड सांगतं की प्रेम फक्त रोमॅन्टिक स्वरूपात नसतं, तर ते आध्यात्मिक, मैत्रीपूर्ण, कौटुंबिक किंवा स्वतःशी असलेलं नातंही असू शकतं. तुम्ही ज्या प्रकारच्या प्रेम शोधत असाल ते आधी स्वतःला द्या, मग ते ब्रह्मांड तुमच्या आयुष्यातही तेच प्रतिबिंबित करेल. तुमचं हृदय उघडं ठेवा, पण डोळेही उघडे ठेवा. ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी डेकच्या प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलं आहे. तर काय करायचंय? आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचंय. तर इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन्स दिलेले आहे, तर आधी मी इंग्लिशमध्ये सांगणार आहे आणि नंतर मराठीत ट्रान्सलेट करणार आहे. जर ते तुम्हाला जर्नलमध्ये लिहून घ्यायचे असेल तर ते तुम्ही लिहून घेऊ शकतात. जितक्या जास्त वेळा तुम्ही हे ॲफर्मेशन रिपीट करणार आहात, जितके जास्त दिवस रिपीट कराल, तितकं तुमचं आयुष्य ट्रान्सफॉर्म होणार आहे. तसे बदल तुम्हाला तुमच्या जीवनात दिसून येतील. I open my heart and life to truly caring connections. The ideal friend and partner is coming to me now. आता मराठीत सांगणार आहे. मी माझं हृदय आणि आयुष्य खऱ्या प्रेमळ नात्यांसाठी उघडते आहे, उघडत आहे, खुले करत आहे. परिपूर्ण मित्र आणि जोडीदार आता माझ्याकडे येत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.